मुलगी एक एक वाजेपर्यंत व्हॉट्सअपवरती चॅटिंग करते, आईला कळत नाही का? मुलीची राहणसहन बिघडलेली आईच्या लक्षात येत नाही का? रातच्या एक वाजेपर्यंत अभ्यास करते, कशी करते? मास्तर नऊलाच झोपत आहे आणि तुझी सून एक वाजेपर्यंत अभ्यास करते का? म्हणजे हे मोबाईलमुळं जमाना असा बिघडत चाललाय, बिघडत. ह्या आज उघड्या नागड्या नाचणाऱ्या ज्या बाया आहेत त्यांच्यामुळे छोट्या छोट्या मुलांना ह्या असल्या गोष्टी कळायला लागल्या, ज्या गोष्टी आपल्याला लग्नाच्या नंतर कळाल्या. म्हणजे आपल्या टायमात इतकं कडक होतं, आई म्हणते मोबाईल दिल्याशिवाय मुलंच जेवत नाही. कसं जेवत नाही? दोन झापडीवर बघा. बाप ज्यावेळेस वळण लावतो त्यावेळेस आईनी मधात बोलायचं नाही. आई आणि बाप दोघांनी मिळून लेकरांना वळण लावायचं असतं. आमच्या कीर्तनकारांनी पण, अहो तो कीर्तनाचा अभंग शेवटपर्यंत अभंगाव येत नाहीत, शेवटपर्यंत अभंगाव नाहीत. तुम्ही आमच्यावरती बोलता, आम्हाला ढोंगण तारका म्हणता, आम्हाला ढोंगण स्टार म्हणता, मग तुमच्या संप्रदायात तुमच्या संप्रदायात ते आळंदीतलं मध्ये प्रकरण झालं, मग तुम्ही त्याच्यावरती का बोलत नाहीत?
म्हणजे कुठेतरी आता लोकांनी सुद्धा मानसिकता बदल बदलण्याची गरज आहे का?
हा,
कारण की जर आपण पूर्वी पाहिलं तर पूर्वी जेव्हापासून हातामध्ये मोबाईल नव्हते तेव्हाचं राहणीमान आणि आता जे हातामध्ये मोबाईल आल्यामुळं किंवा सोशल मीडिया हातामध्ये आल्यामुळं काय फरक जाणवतो बरं, कसा बदल झाला?
हे बघा, मोबाईल चांगला तितकाच आणि वाईट तितकाच. पण मोबाईल जसा की हे छोटे छोटे मुलं आहेत शाळेचे, ह्यांच्या हातात नाहीच दिला पाहिजे. आज आपली आई म्हणते मूल जेवत नाही, जेवण करीना म्हणून मोबाईल देते.
बरोबर.
अरे आपल्या टायमात नाही जेवत तर उपाशी राहू द्या, भाजी नाही आवडत उपाशी राहू द्या, चट भूक लागल्यावर खाईल, त्याला विचारून बनवते काय भाजी बनवायची.
बरोबर. बरोबर.
आपल्या टायमात असं होतं का? असेल ते खाय, नसेल खात तरी मार बसत होता.
बरोबर.
म्हणजे आपल्या टायमात इतकं कडक होतं. आई म्हणते मोबाईल दिल्याशिवाय मुलं जेवत नाही. कसं जेवत नाही? दोन झापडीवर बघा. हम्म,
काही जण म्हणतात की ते ऐकतच नाही, काय करा.
कसं ऐकत नाही? दोन झापडी वडा. अत्यंत लाड केले आणि लाडामुळं मुलं बिघडले. आज एक सांगा, मुलगी एक एक वाजेपर्यंत व्हॉट्सअपवरती चॅटिंग करते, आईला कळत नाही का?
बरोबर.
मुलीची राहणसहन बिघडलेली आईच्या लक्षात येत नाही का?
बरोबर.
मुलगी सारखी जाते, कपाटात पाहते, त्या आरशात पाहते, दिवसातून तीनदा ड्रेस बदलते. मुलगी बदललेली आईच्या लक्षात येत नाही का? आणि ज्या वेळेस आई वळण लावते त्यावेळेस बापानी मधात बोलायचं नाही. बाप ज्या वेळेस वळण लावतो त्यावेळेस आईनी मधात बोलायचं नाही. आई आणि बाप दोघांनी मिळून लेकरांना वळण लावायचं असतं. हा, आई म्हणते माझी सोनू अशी, माझी सोनू खाली मान घालून कॉलेजला जाती, पण जेव्हा खाली मान घालून तोंडाला बांधते ती तेव्हा कानाच्या आत तिच्या काय घातलेलं असतं?
ब्लूटूथ.
हा, त्यातून ती कोणाला बोलती, काय बोलती?
येस.
संध्याकाळी एक एक वाजेपर्यंत माझी सोनी रातच्या एक वाजेपर्यंत अभ्यास करते, कशी करते? मास्तर नऊलाच झोपत आहे आणि तुझी सोनी एक वाजेपर्यंत अभ्यास करते का?
तू तुझी सून अभ्यास करते का काय करते हे नीट बघ ना.
बरोबर.
म्हणजे हे मोबाईल मुळे जमाना असा बिघडत चाललाय, बिघडत.
म्हणजे कुठेतरी अ, पालकांनी सुद्धा आपल्या मुलांकडं, मुलींकडं लक्ष द्यायची आवश्यकता आहे असं तुम्हाला म्हणायचं आहे.
नक्कीच नक्कीच. म्हणजे मोबाईल मुळे जमाना सुधरण. आता ऑनलाईन अभ्यास आहेत, अभ्यास करावात, रोज डेली अभ्यास येतो चांगल्या शाळांचा आहे ना, डेली अभ्यास येतो मोबाईलला, तो अभ्यास करावा. पण मुलं अभ्यासाच्या नावाखाली मोबाईल घेतात आणि मुलं काय बघतात हे पहा ना.
बरोबर.
हा, ह्या आज उघड्या नागड्या नाचणाऱ्या ज्या बाया आहेत त्यांच्यामुळे छोट्या छोट्या मुलांना ह्या असल्या गोष्टी कळायला लागल्या. ज्या गोष्टी आपल्याला लग्नाच्या नंतर कळाल्या त्या गोष्टी आज ह्यांना छोट्या छोट्या पाचवीच्या सातवीच्या मुलांना कळत आहेत.
बरोबर.
कशा कळू लागल्या? मोबाईल मधूनच कळू लागल्या ना. फालतू व्हिडिओ बनायचे, व्हिडिओ मध्ये फालतू बोलायचं. हम्म, चांगलं काहीतरी करा की समाजासमोर आदर्श असेल आणि तो आदर्श टिकेल, चांगलं टिकतं. वाईट, हे बघा, एखादी व्यक्ती वाईट वागली ती किती दिवस फोकसला येते? एखादा विनोदी कीर्तन करे तो किती दिवस चालतो? एखादी जास्त फोकसला, एक पहा तुम्हाला एखादा अंतर टार्गेट करायचंय आणि त्या अंतरापर्यंत एखादी फास्ट गाडी चालून पोहोचतो, पण त्याला कॉन्फिडन्स आहे का मी पोहोचेल म्हणून?
हं. बरोबर आहे.
त्याला माहिती आहे मी धडकू पण शकतो.
बरोबर.
पण जो मंद गतीने चालतो त्याला माहिती आहे मी पोहोचणार. जशी सश्याची कासवाची काय लागती, शर्यत लागती.
शर्यत लागते.
पण शर्यतीत सशाला ओव्हर कॉन्फिडन्स आहे मी पोहोचणार, पण ससा पोहोचला का? नाही पोहोचला.
बरोबर.
मंद गतीने चाला, अगदी उडीच मारा सशासारखी मी नाही म्हणत, अतिशय प्रचंड गतीने फास्टपणे फोकसला येणारी व्यक्ती पटकन दाबली जाते आणि ती टिकत पण नाही. पण रोज थोडं थोडं करणारा जो असतो ना तो टिकतो, लोकांच्या नजरेत येत नाही, डोळ्यात येत नाही, शेवटपर्यंत टिकतो, त्याचा घात होत नाही आणि त्याला त्याच्या चांगल्या वागण्याचं फळ भेटतं.
बरोबर आहे.
पटकन श्रीमंत व्हायचंय म्हणून तुम्ही काही बी करणार, हा कसले बी व्हिडिओ बनवणार, कसे बी कीर्तन सांगणार. आमच्या कीर्तनकारांनी पण अहो तो कीर्तनाचा अभंग शेवटपर्यंत अभंगावर येत नाही, शेवटपर्यंत अभंगावर नाही.
अच्छा.
जो कीर्तनाला अभंग घेतला त्यात पहिलं प्रमाण, दुसरं प्रमाण, तिसरं प्रमाण, तुम्ही बोला ना त्या प्रमाणावर, ओव्या सांगा, श्लोक सांगा, अभंग सांगा, ते दिलं सोडून ह्यांचे चुटकुले जे चालू होते भाकड कथा ती शेवटपर्यंत लोकांना तसेच लागते. सांग.
मध्यंतरी अ, काही महिला कीर्तनकारांसुद्धा असेच छोटे-छोटे व्हिडिओ व्हायरल झाले होते, की ते असे म्हणजे कीर्तनामध्ये त्या गोष्टी नको बोलायला पाहिजे होत्या.
हा
तरी सुद्धा ते व्हिडिओ मोठ्या प्रमाणात व्हायरल झाले. मग हे कुठेतरी चुकीचं आहे असं समाजाला वाटतंय.
हा चुकीचंच आहे ते, एकदम चुकीचं आहे आणि इतकं चुकीचं आहे ना. आणि मला भरपूर लोकांनी टार्गेट पण केलं की तुम्ही आमच्यावरती बोलता की आम्ही उघडे नागडे व्हिडिओ बनवतो, तुम्ही आमच्यावरती बोलता, आम्हाला ढोंगण तारका म्हणता, आम्हाला ढोंगण स्टार म्हणता, मग तुमच्या संप्रदायात तुमच्या संप्रदायात ते आळंदीतलं मध्ये प्रकरण झालं, मग तुम्ही त्याच्यावरती का बोलत नाही?
हो, हो, हो. तेच म्हणतो. बरोबर.
मला अनेक इतक्या कमेंट्स आल्या आणि ज्या दिवशी ते प्रकरण झालं त्याच दिवशी सगळ्याला माहितीये ताईचा फेसबुक चांगलं चालतंय, तर त्या दिवशी त्यांचे काही अंधभक्तांनी मला फोन करून सांगितले, तुम्ही त्यांच्यावरती काही बोलता तर बघा म्हणे.
बरोबर. हां. अच्छा.
म्हणजे आपण काही बोलायच्या आधीच त्यांनी मला टार्गेट केलं आणि त्यामुळे मी बोलले नाही.
टार्गेट.
आणि दुसरा असा एक विषय होता की एका व्यक्तीमुळे संपूर्ण संप्रदाय आपल्याला बदनाम करायचा नाही.
बरोबर.
एखादी आता हे बघा, हे उघडे नागडे नाचणाऱ्या बाया भरपूर वाढल्या, त्यांना आपल्याला बोलावंच लागेल.
बरोबर.
पण संप्रदायात एखादी व्यक्ती असते तशी, दळणात एखादा खडा असतो.
आणि शेवटी संप्रदायामध्ये जी घटना घडली आहे ती त्याची पोलीस चौकशी सुरू आहे, ते खरं आहे खोटं आहे हे निष्पन्न झाल्याशिवाय समजणार नाही आपल्याला.
हा, आणि कसं आहे, दळणात एखादा खडा असतो, कांद्यात एखादा नासका कांदा असतो, मग काय संपूर्ण गहूच फेकून देतो का, संपूर्ण कांदेच फेकून देतो का? असतं एखादं तसं, त्या त्याच्यामुळं संपूर्ण याला नाव ठेवून नाही चालणार.
मग संप्रदाय.